Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत. सरत्या वर्षापासून संघाकडून विविध कार्यक्रम सुरू आहेत. सध्या मुंबईतील वरळी डोममध्ये संघाचे मनोमिलन सुरू आहे. या कार्यक्रमाला बॉलिवूड पासून ते विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. यावेळी सरसंघचालक मोहन भागवत यांनी मन मोकळं केलं. या ठिकाणी मोहन भागवत यांनी संघ विचार मांडले. लोकसंख्या, धर्मांतर आणि घुसखोरांबाबत मोठं वक्तव्य त्यांनी केलं आहे. आई निवडणुकीला उभी असल्याचं कारण सांगत डोंबिवलीतील एका सराफाला तब्बल अठ्ठावीस लाख रुपयांची फसवणूक करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बदलापूर येथील तरुणाने बनावट सोन्याचे दागिने तारण ठेवून ही फसवणूक केल्याचा आरोप असून या प्रकरणी विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या दोन वर्षात अशाच प्रकारच्या फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने सराफांमध्ये मोठी चिंता व्यक्त केली जात आहे. मागच्या काही वर्षापासून भारत आणि अमेरिकेतील संबंध कायमच चांगले राहिले. मात्र टॅरिफच्या मुद्द्यात दोन्ही देशांचे संबंध तणावात दिसली. भारताविरोधात थेट चुकीचे विधान करताना अनेकदा अमेरिकेचे अध्यक्ष दिसले. भारताने रशियाकडून तेल खरेदी करू नये याकरिता प्रचंड दबाव होता. पन्नास टक्के टॅरिफ अमेरिकेने भारतावर लावला. या इतक्या मोठ्या टॅरिफमुळे भारतीय वस्तू अमेरिकेत पाठवणेही शक्य नव्हते. मात्र अमेरिकेच्या टॅरिफचा कोणताही परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेवर नक्कीच झाला नाही. उलट कधी नव्हे तर भारताने अनेक देशांसोबत मुक्त व्यापार करार केले. भारत झुकताना दिसत नसल्याचे कळताच आता अमेरिकेने एक पाऊल मागे टाकले. भारतावरील टॅरिफ कमी करण्याचा मोठा निर्णय अमेरिकेने घेतला आहे. अमेरिकेच्या धोरणामुळे भारत आणि रशियातील संबंध तणावात असल्याचं बघायला मिळतंय. भारत हा रशियाकडून कच्चे तेल खरेदी करत असल्याने अमेरिकेने भारतावर मोठा टॅरिफ लावला. या टॅरिफनंतरही भारत या टॅरिफनंतरही भारताने रशियाकडून तेल खरेदी सुरू ठेवली. मात्र अमेरिका भारतावर अनेक मोठे निर्बंध लावताना दिसली. भारताला थेट रशियाचे कपडे धुण्याचे मशीनही अमेरिकेने म्हटले. भारताने रशियाकडून तेल खरेदी थांबवावी याकरिता भारतावर मोठा दबाव होता. मात्र रशियाकडून सर्वाधिक तेल खरेदी करणारा देश चीन आहे. मात्र चीनवर कोणतीही कारवाई अमेरिकेकडून करण्यात आलेली नाही. अखेर मोठ्या तणावानंतर अमेरिकेने भारतावरील टॅरिफ कमी करण्याचा निर्णय घेतला. मात्र भारताने सध्याच्या घडीला रशियाकडून तेल खरेदी बंद केल्याचा दावा अमेरिकेने केला. अमेरिकेमुळे भारत आणि रशियातील चांगले संबंध तणावले आहेत.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नेतृत्वाच्या प्रश्नावर पुन्हा एकदा स्पष्ट आणि थेट भूमिका समोर आली असून सुनेत्रा पवार यांच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाबाबत विचार केला जाईल असे संकेत दिल्यानंतर पक्षातील आमदार अमोल मिटकरी यांनी तीव्र आणि ठाम भूमिका मांडली आहे. मिटकरी यांनी या विषयावर विचार करून हा शब्दच येता कामा नये अशा शब्दात पक्षांमधील नेत्या रुपाली चाकणकर यांना खडे बोल सुनावले आहेत. रुपाली चाकणकर यांनी सुनेत्रा पवार यांच्या राष्ट्रीय अध्यक्ष पदाबाबतच्या प्रस्तावावर असल्यास त्यावर नक्कीच विचार केला जाईल असे म्हणताच मिटकरी यांनी संताप व्यक्त केला. मुंबईत परदेशी शिक्षणाच्या नावाखाली कोट्यावधीची फसवणूक झाल्याचा एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. परदेशात उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना पाठवणाऱ्या एका एजन्सीने डिसेंबर महिन्यात पालक आणि विद्यार्थ्यांना कोट्यावधी रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आला आहे. चारकोप परिसरातील career and option service limited या एजन्सी विरोधात चारकोप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात एजन्सीचे मालक स्टेला मेहता आणि राकेश मेहता हे मुख्य आरोपी आहेत. मुंबई महापालिकेच्या नवनियुक्त महापौर रितू तावडे यांनी पदभार स्वीकारताच शहरातील अतिक्रमणांच्या मुद्द्यावर आक्रमक पावित्र्य घेतला आहे. मुंबईतील पदपथावर बांगलादेशी आणि रोहिंग्यांनी अतिक्रमण केल्याचा दावा करत त्यांना बाहेर काढणे ही आपली प्राथमिकता असल्याचं त्यांनी म्हटलं. मात्र या विरोधावरून राजकीय वातावरण तापले असून शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी महापौरांच्या भूमिकेवर तीव्र शब्दात टीका केली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी महापौर पदाच्या निवडणुकीत आता मोठी राजकीय उलथापालथ पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पक्षाने महापौर पदासाठी रितू तावडे यांच्या नावाची घोषणा केल्यानंतर ही निवडणूक आता बिनविरोध होण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. ठाकरे गटाने या निवडणुकीतून माघार घेण्याचे संकेत दिल्याने भाजपाचा सत्तेचा मार्ग मोकळा झाला आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार करामुळे भारतीय शेतकरी आणि कृषी क्षेत्र धोक्यात आल्याचा दावा विरोधकांकडून केला जात आहे. एकीकडे विरोध असताना दुसरीकडे या व्यापार करामुळे भारतीय निर्यातदारासाठी मोठी संधी निर्माण झाल्याचे मत सत्ताधारी करत आहेत. अशामध्ये आता या प्रकरणावर केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी शेतकऱ्यांना या कराराचा फटका बसणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.